नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या कंधाने परिसरासह पश्चिम बागलाण भागामध्ये शनिवारी सायंकाळी परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. सायंकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेला जोरदार वारा, विजेचा कडकडाट आणि रात्रभर झालेल्या मुसळधार पावसाने खरीप हंगामातील तब्बल 200 हेक्टरापेक्षा अधिक मका पीक भुईसपाट केलाय. अचानक झालेल्या ह्या मोठ्या नुकसानीमुळे शेतकरी मात्र आर्थिक संकटात सापडलाय. ह्या पावसामुळे कंधाने येथील शशिकांत बिरारी यांच्या घराची भिंत कोसळली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. तलाठी कैलास देसाई यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत पुढील सूचनेनुसार पंचनामे करण्यात येतील असे आश्वासन दिले आहे. डांग सौंदाणे, दहिंदुल्ले, निकवेल, जोरण, विंचुरे, किकवारी, चौंधाणे, नवे व जुने निरपूर, वटार, विरगाव, वनोली, औंदाणे या गावांमध्येही पावसाने जोरदार हजेरी लावली असून मका, खरीप कांदा आणि रब्बी कांद्याच्या रोपाचे मोठे नुकसान झाले आहे. आगामी सणासुदीच्या तोंडावर तत्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशी मागणी बाळासाहेब बिरारी, कारभारी बिरारी, किरण पाटील, सुभाष पाटील, भाऊसाहेब बिरारी यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. प्रखर न्यूजसाठी किरण पाटील, सटाणा.